good morning सर्वांना, good morning, very very good morning. आणि माहिती का, मी चालली कामावरती आणि हा नवीन ड्रेस घालून चालली, कारण नवीन ना घातलेला बरा असतो, बॅगीमध्ये चांगला दिसत नाही तो, त्यासाठी. तर ना आता वाजलेत पावणे सात, कामावर जाईपर्यंत वाजतील पूर्ण सात. तर चौदा एप्रिलला आणि आजचा लुक कसं दिसतं, थोडंसं चेंज वाटतं का आज त्याच्यापेक्षा भारी दिसतं काय माहिती, चौदा एप्रिलपेक्षा भारी दिसतं वाटते, म्हणजे त्या दिवशी केलेला मेकअप आजपेक्षा वेगळा दिसतो असं वाटतं. तर घरातून लेट निघली कारण झोप लागली, सकाळी जागाच आली नाही, फोन वाजला तेव्हा उठली सकाळी, तर खूप उशीर झालेला आज. ते जास्त चालते ना, मोबाईल हलतो, तर त्यासाठी व्यवस्थित हे होत नाही ते मोबाईल, म्हणजे शूट होत नाही, मागचं सारखं सारखं हलत राहतं, पण मोबाईल हल हलतं, मागचं बॅकग्राऊंड नाही हलत माझ्या. बाय मग. सोबत्यांना पण बाय करावं लागतं काळजी, नाही तर ते नेक्स्ट टाईमला ना पाहत नाही आपल्याकडे. <laughs> अ हां चालेल. काही कुत्रं होतं त्यासाठी पहा पाहत होती पाठी की काय, मला लय भीती वाटते कुत्र्यांची, कारण ते चावल्यावर इंजेक्शन घ्यावं लागतं आणि त्यासाठी लय भीती वाटते, मग कुत्र्यांना बघते जास्त घाबरून घाबरून. तर बऱ्याच दिवसानंतर कामावर चालली आज. आज असं थकल्यावानी वाटेल कारण खूप दिवस झाले रिलॅक्स होते, ब्रेक होता कामावर आणि खूप दिवसानंतर कामावर चालले. एवढे लवकर घाम येऊन गेला, अजून कामावर बाकी आहे आणि काम करायचं बाकी आहे आणि काम करून निघण्याच्या नंतरचा घाम बाकी आहे, तर चालतानाच हा घाम आला आहे, असं काय हरकत नाही आहे. तर महत्त्वाचं काय सांगायचं होतं माहिती आहे का, की तुम्ही व्हिडिओ पाहता, पूर्ण पाहता की नाही पाहता माहिती नाही आहे, पण जेवढा पण पाहिला ना त्याच्यावर काही किती कमेंट करत जात जा, कारण मला कमेंट वाचण्यामध्ये खूप इंटरेस्ट येतो आणि तुम्ही की माझा इंटरेस्ट सगळा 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 इंटरेस्ट ना काय करतात, हिसकून घेतात. तर तसं करू नका. माझं मन नका जवळू, माझ्या मनावर ना आग नका टाकू. तुम्ही कमेंट करत जा जा आणि कमेंट जे पण असेल ना तर ते करत जायचं, कारण मला कसं कळेल की तुमच्या मनामध्ये काय आहे काय नाही. व्हिडिओ फक्त पाहतात तर व्हिडिओ फक्त पाहतच नका जात जाऊ. तर व्हिडिओ पाहिल्यानंतर थोडीशी काय असे ना तुमच्या मनामध्ये जे पण कमेंट असेल ना, म्हणजे कमेंट म्हणजे लिहावं असं वाटत असेल ना माझ्याबद्दल, व्हिडिओबद्दल, काही गोष्टीबद्दल, तर ते नक्की मला सांगत जात जा. हे सांगणं होतं मला. तर चला, हळूहळू बोलता बोलता मी कामावर पोचली आहे आणि भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट वेळेवर, नेक्स्ट टॉपिकवर नेक्स्ट टॉपिकवर. तोपर्यंत बाय, काळजी घ्या आणि बस इथेच एंड करते. तर बाय.